गाव आहे, कारण नथुराम बाबाचा असणारा आशीर्वाद या ठिकाणी अखंड नाम सप्ताह, अन्नदान आणि खरोखर गाव लहान, कीर्ती महान, रस्ता छान आहे की नाही, आणि सुंदर रामायण, इतका योग या ठिकाणी आहे. मायबाप धन्यता जेवढी या ठिकाणी तेवढी कमी आहे. आणि खरोखर आमचं मत भाग्य आहे की अशा या थोर संतांच्या गावामध्ये आमच्या गुलेवारांची फोन करावा. महत् भाग्य आहे आमचं या ठिकाणी येण्याचं, तर त्यांच्या भाग्यामुळे या ठिकाणी आमचं भाग्य उजळ झालं. राम नावाची कथा सांगायला मिळाली, वेळ जास्त झाला आणि संयोजकाला या ठिकाणी आता गाडी एक्सप्रेस चालणार काय, जास्त विस्तार करणार नाही, काय सांगणार, कारण आपण शक्ती सांगतो ना, आम्ही वेळाला दुसरा वेळ लावेल, मग सकाळी आरती कोणा करावं, गावकरी यांची आरती करावं का, वेळेवर जावं लागेल. त्यावेळेस या ठिकाणी इथपर्यंत आता तिसरा अध्याय ती सेवा माझ्या या ठिकाणी आलेली आहे. लगेच त्या झोप आहे, जो दारावर आहे, राजा रावणाचा जवळच आहे, निकट आहे, तो म्हणला, महाराज महाराज महाराज, तुमचा शब्द ओळखण्याची कोणाची ताकद आहे, असा या ठिकाणी बोलल्यावर
द्या मला. पर्वता पावे जव मारुती, आपण
गेला शिखर
पर्वता थांबा हो, तशी करू नका, मला दिसेना या चष्म्याचं.
कुठं जराशी बाजूला करून पडली
चष्मा ओ सुरेश भाऊ, द्या चष्मा तुमचा. नाही हो, नाही नाही, राहू दे राहू दे, नाही नाही राहू दे.
जवळचा असला तर माझ्यावाला आहे जवळचा.
पर्वता पावे जव मारुती, तव आपण गेला शीघ्रगती, माया केली अति निवृत्ती, तेही निश्चिती परिसावे.
परिसावी पहा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. राजा जर बोललो आहे, माझे मारुतरा या ठिकाणी सहा वाजता निघाले, हे उशिरा निघालं, मागून या ठिकाणी गेलं आहे. त्यावेळेस म्हणला म्हणलं सण पर्वतावर या ठिकाणी होतं झालं.
तेथे जावो निरक्षोगण, केला आश्रम निर्माण, फळे जे संपूर्ण, वृक्षारोपण अतिरम्य.
बोला बोला छान छान अतिरमी दिला, कामाला लागला. पण त्यावेळेस मालकाने सांगावे आणि सेवके करावे. रावणाला सांगितलं नाही, भाकरी खायला जाऊ नको तिथं, तुझं बसायला जाऊ नको, त्यावेळेस तू ऋषीवेश लगेच त्या ठिकाणी गेला आहे. जे काम सांगितलं त्यावेळेस झाडे लावा, तळे निर्माण करा, आहे की नाहीये, सुंदर बगीचा करा. अजून काय काय बोलले?
आपण घेऊन अग्निहोत्र
वा,
तापल व्यसनीच्या चेरे दिसे उपवासे निरंतर
काय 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 गेले गेले गेले
गेले उदर कपाटी.
कपाटी बनलेला साधू झाला. हे बंधन आहे, अंगाला पटा, डोक्यावर जटा, वसाला वटा, पण त्यात झाला ऋषीचा वेहरला, ऋषीचा वेहरला राक्षसाला ऋषी होता होते गाव. हा, जर माळकरी व्हायचं तर माळ व्हावं लागेल. राक्षस एकदम या ठिकाणी जर गेला पंढरपुरात जवळ का यानं तिथं गेला, गेल्या ठिकाणी उदर गेले कपाटी, मोठ्याच्या मोठं बोट पण आतमध्ये घातलं आणि कसं झालं बोल?
माता जटांचा संभार
छान छान छान,
परिधान त्याचे वरकलंबर वक्री वाढले शत्रुभार
गोड गोड गोड, वाह वाह,
अति विचित्र भासती.
बसती बसायला वटा, आम्ही या ठिकाणी अंगाला पटा आहे की नाही? आणि जटा डोक्यावर या ठिकाणी असणारा केसाचा मोठा गुतडा. इथपर्यंत या ठिकाणी स्वतःच वर्ण आकृती बदलली. बदल कसं?
काखबाळ हात लिंग बुडाले केसांत वानर प्रस्थ रूप तेथ
बोला
जप करीत एकाग्र.
एकाग्री. आता जास्त सांगत नाही, माझ्यापेक्षा ज्ञानी आहे. पंचवीस ते शंभर, एक ते पंचवीस, पंचवीस ते पन्नास, पन्नास ते पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर ते शंभर, त्यामध्ये एक ठिकाणी पन्नास ते पंच्याहत्तर वानप्रस्थ आहे. तिसरा तिसरा या ठिकाणी बसला आहे. तो वानप्रस्थ उसरा वेळ घेतला, बसला. हातात कशाने घेतली मा मालकानं? ही अशी या ठिकाणी माल नाही, ही नाही घेतली. त्याला कुंभयाची मळ्याची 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 ती मोठी आहे कुंभाचे फळं, त्याची माळ घेतली. कवायती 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 राम राम म्हणून कसं
हात घेऊन उदप माळी बुबळ्याने भवया ताळी
वाह वाह,
जैसी खेचरी मुद्रा लाविली कैसे शायनी दिसत.
तैसी दिसत असे. हातामध्ये माळ घेतली, राम राम म्हणून नाही, या ठिकाणी तसं नाही. परायमा अपना राम नाम जपना परामय अपना, म्हणजे रामाला त्या ठिकाणी रामाचा दूत हनुमान आहे, याला या ठिकाणी मी कधी मारन कधी येईन अशा सारखं चिंतन त्या माळेत नव्हतं त्याचं. आणि त्यावेळेस भुत्री आणि खेत्री दोन प्रकारच्या सांगतोच माय, स्वच्छ हरकत नाही. त्याला खेत्री मुद्रा लावली नाही, भुत्री लावली. खाली एक पाहती, वर एक पाहती, ही तुमच्याकडे आहे.
तुम्ही आता राग म्हणू नका. भुतरी आणि खेत्री नवरदेवाची मा आता या ठिकाणी खेत्री उजळते, भुतरी उजळते, वर पांढरी, आणि नवरीची माय त्या ठिकाणी भुतरी लावते. आलं त्याला या त्या बाई, या या सुनबाई, या ताई, या मावशी, आहे की नाही? आणि ती नवरदेवाची माय हिरवा लुगडा घालते, अंगामध्ये या ठिकाणी पूर्ण देते, मळवटले येते आणि आले माय पण पुढे ढकलते. ही मुद्रा त्या ठिकाणी खेत्री दोन सांगतो
घालूनी वज्रासन करोनी एकाग्र मन बकवत धरोनी ध्यान
वा हो हो शाबाश.
पाये आगमन कपिचे.
कपीचे एकाग्रमन केलेलं आहे. चिंतन या चिंतने तिने ऋषींच मनाचं चिंतन कसं असतंय त्यावेळेस ध्यानात झाला, जपी झाला, तपी झाला. नाथ बाबांनी सुंदर प्रकार या ठिकाणी त्याला उदाहरण दिलंय की जसा बगडा आहे बकवत धरून आधार, बगडा जशी बासुरची वाट पाहतो तशा प्रकारे हा कालनेमी मरती वाट पाहू लागला आहे.
उदका बाजिया ऐसे वेगे जैसा कोणी सातविके जळवाचे पुणे श्लोक आयसा देख दिसत
दोन्ही हो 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 बोल दिसत असे. हे महात्मा म्हणलं महात्मा या जगात पांढरे शर्ट पांढरे कपडे घालून या ठिकाणी टोनी पान लावून बगळे पांढरे या राजकारण घुमायला लागले आहे की नाही? कोणाचा घात करतील सांगता येत नाही. हे काय विचारत आहे. त्यावेळेस जसा बगळा आहे, बगळा जशी वरती आहे तो या ठिकाणी आपलं भक्षण करायची एक पकडात पाय घालते, एक चोर असताना पाय पाण्यात घालते, तसं या ठिकाणी माझा हनुमान वाट पाहू लागला आहे.
मचया दडी तळी घटकावनी दगडा गेली देवी राक्षस कपट मेळी कपी आगमन शैली पाहत
सगळी हो हो पाहत असे. नाथ बाबांनी वर्णन केलं, पाण्यातला बगळा पांढरा शुभ्र बगळा काळा होते, एक पाय पाण्यात टाकते, एक पाय पकडा घालते, तोंडचा तरी सारखं ठेवते आणि ती येणाऱ्या मासूला ते मासा बुडबुड करतात. आपल्या गावात गर्दी उद्या लेकरं पुढे पुढे येते तर ते त्यामुळे तो बगळा एक मासुरी खाते सोहम म्हणते. लोक माय गावातल्या लई त्या ठिकाणी माझे मोठे साधू आले, बाकीचे सगळे येते, पहिले खलास होते. अजून काय काय
तावा दक्षिण दिशेच्या भागी दैसे मुसवतली आगे की नक्षत्राचा पुंज स्वर्गी
बोल वाह वाह वाह
दिशे वेगी धावते.
पहा तेवढ्यामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर हे चार दिशा. त्यावेळेस पश्चिम दिशा या ठिकाणी येणार काय पाहिलं आहे लाल जणू काही सकाळचा सूर्य निघाला की काय, सकाळचा सूर्य निघाला की किरण लक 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 पडतात, तसं येणारा महत्व आहे. दुसरं आहे जसं एखाद्या हजार वर्ष एका सर्प आयुष्य असते, तो हजार वर्ष वासुकी नावाचा साप रात्रीला चराय निघतो आणि आपल्या मुखातला मणी काढतो, त्या मण्यासाने टप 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 आपलं अन्न भक्षण करतो. जर मानवाडी प्रसामध्ये एखादा साप भेटला असेल तर घरी आणा, त्याच्यातून हात घाला, उद्या दीपक कसं हात मला सांगेल.
की बाळ सूर्य उदयाला तैसा येत दादुला ना तैसेच पलावी निष्ठला मनी निघाला चरावया.
जसा काही सकाळचा सूर्य निघालाय काय किंवा एखादा वासुकी नावाचा सर्प रात्री चरा निघालाय की काय, असा येणार पाहू लागला आहे.
आयसा उडार कबीनाथा आले पर्वताच्या माथा
हो.
देखता आकांत्राच्या चिता
धीर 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 धीर
धीर सर्वथन
मात्राचं उड्डाण या ठिकाणी आलेलं आहे. किती? बारा लाख चार हजार चाळीस कोस आहे अंतर, चोवीस लाख आठ हजार ऐंशी कोस आहे. आणि परत आले, आल्याबरोबर बनलेला महत्वाचा त्याचा काय झालं, त्याच्या अंगाला थक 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 बोबडी उडली, कपडे
डोळा पडली झापडी हातावळली वेंगडी पडली मनाची बुरगुंडी
पडली. हो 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 मनाची नाही. वाह वाह
नावे ते भवंडी त्याची आली.
मनाची बुरकोंडी पडली, मन स्थिर नाहीये, मन कैसा करे चल विचार हो गया है. त्यावेळेस त्याला काही कळलं, बहुरी आली, त्यावेळेस चक्कर आली, पटकुऱ्या उठायला लागलो, कसा कसा हुला बोलो
मग सावध होऊन पाही
मग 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 हट, हट.
विचारोनी आपुलेच देही
काय काय काय
मने मज झाले काही
आठवण
आठवण नाही कार्याचे.
कार्याची लगेच कावरा लागलेला आहे. टिकपिक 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 टिकपिक. खरा महाराज पाहिला नाही त्यामुळे हे खोटा महाराज बनला, पण खऱ्या महाराज पाहिल्याबरोबर फटकुऱ्या खाली लागला. अ, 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 मला असं व्हा का झालं, मला व्हाल का होई, मी असं का व्हावं? मला रावणानं पाठवलं, हनुमान भेटवणार, मग असं का व्हावं?
सकळ जन्माचे निज सार
जोडो जोडो
मज जोडवाले साचार आणि मी तुझे तापामर
मी बोला
स्वहित विचार
नाठवी. विचार केला, विचार केला पक्का, मनावर मारला शिक्का. काय म्हणले? उजळले भाग्यातो अवघी चिंता वळली, संत चरणी व्हावा पद्मनाभी जोडीलाय. माझं भाग्य उदयाला आलं, एका संताची मला भेट व्हावी आणि संताची भेट होते वेळेस माझी विकृती माझी आकृती अशी का व्हावी?
मैं स्वामी कार्य साधावे येथे की मुक्त व्हावे कपियासे
वा वा
ते विसरून निज कार्याचे
शाबास.
मूर्छित चिते पडिलो असे.
पण असे विचार केला पक्का, मी एका माझ्या स्वामीच रावणाचं कार्य करण्यात आलेलो आहे, पण मला मूर्छनामध्ये येत आहे आणि एका संताची एका महात्म्याची मला भेट होणार आहे, माझ्या नक्की या ठिकाणी कार्य व्हायचं आहे. काय होईल की
आयेचे विचार मनी स्वस्थ बसला सरी कपिने देखील दुरोनी मग धावणी ते त्याला
स्वस्त दुरून दुरून बोला बोला तेथे आला. विचार पक्का केला, असं तर पक्क घातलं, तेवढ्यामध्ये येणारा महात्मा हनुमान आहे, भगवान रामाचा दूत आहे. त्या भगवान रामाने त्यांनी या ठिकाणी दुरून पाहिलं, दुरून निरीक्षण केली, दुरून या दृष्टीत टाकली, काय दिसलं?
दुरोणे देखील तापस हर्षित कपीच मानस भरला सर्व अंगी उल्हास
बाबा हो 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 हो
ऋषी नमनास तेथे आला.
तेथे आलाय माझ्या मारुत्र्याला जे जे भेटे भूत ते ते म्हणजे भगवंत. वा, काय दृष्टी माझ्या मारुत्र्याची होती. माझ्या मारुत्र्याने पाहिलं, जपी तपी संन्यासी आहे, या संतांची मला भेट होणार, ऋषींची भेट होणार, या भेटीमुळे माझ्या भगवान पर्वता कार्याला यश मिळणार. अशी माझ्या जळी तळी काष्टी सर्व ठिकाणी या ठिकाणी माझा हनुमान देव पाहतो, झाडामध्ये पाहतो, पाण्यामध्ये पाहतो, प्राण्यात पाहतो, राक्षस पाहतो. तो हनुमान काय झालं?
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर
वाह वाह वाह
देखे सर्वदा साचर
हो हो हो
प्रेम थोर श्रीरामी.
श्रीरामी हनुमान त्यावेळेस कसे होते? त्यावेळेस ध्येय, ध्याता आणि ज्ञान ही त्रिपुटी असताना या ठिकाणी माझ्या हनुमंताची होती. आध्यात्मिक, अधिभौतिक आणि आयुर्वेदिक तीन प्रकारचा प्राप्त या ठिकाणी माझ्या हनुमंताने होता. काम, क्रोध, मत्सर बाजूला केलं होतं. म्हणून या ठिकाणी दृष्टीनं कोण साधू दिसला, साधू बोध झाला म्हणून या ठिकाणी आहे की नाही? जाऊ द्या, जास्त नाही वेळ व्हायला, म्हणजे तुम्हाला कळलं म्हणजे घुले मारत मला. चला
ज्याजी जायसे अंतर्व्रती ते जगाते तसेची देखती तेही विषयांची उपपती.
अंतर बोला बोला तैसे बोला श्लोक
श्लोक संपती परिसवी.
परिसावी ज्यांची जशी अंतर्वर्ती. पहा, तुमच्या गावाच्या बाजूला एखादं गाव आहे, त्या गावामध्ये एखादी जत्रा आहे, त्याच्यामध्ये मुलं जातात, पिवळा चष्मा आणतात, यावेळेस एक काळा चष्मा आणतात, एक काळा घालते, एक पिवळा घालते. माझ्यासारखे मानमोडी त्याचे साधू संत मंडळी येतात, त्यावेळेस पारावर बसतात, बसतात ते पोरग येते, म्हणते तुमचे सगळ्याचे लग्न झाले काय की पिवळे दिसायला लागलोय. तुला इकडे ये, येल कड हाणली, चष्मा दूर गेला. अरे बापरे म्हणला, जैसी जाती अंतर्वर्ती, जसा दृष्टीचा विषय आहे तसं या आमच्या वाचक सूचकाची दृष्टी आहे. कोणाकडे कसं पाह ते अजून कळत नाही. महिला वस्ती कसं बोल, बाघाला का टिंग करावं, ही अंतर्वर्ती या ठिकाणी आमच्या समाजातली आहे, या रामाला प्रेमाची आहे. मी बोलून दाखवत नाही, बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी असं आढळून आलं आहे. म्हणून अजून काय कर,
सजनाचे मुखे लक्ष
वा वा
ब्रह्मस्वरूप स्वयं पेले.
काय काय काय
जग देखले देव पूर्ण
वा वा
कपटाचे न तोले.
तो नेहमी सज्जन माणसाची वृत्ती काय है? सज्जन को सज्जन मिला, हो गई दो दो बाता, दुर्जन को दुर्जन मिला, खाए दो दो लाता. है की नाही आहे? तशी याची संगत तशी पंगत, जशी संगत तशी पंगत. संतांच्या संगतीला या ठिकाणी मेळा मिळतो, त्यावेळेस संतांचे रज लागल्यावर उद्धार होतो. पण तसं या ठिकाणी संगत कुणाची आहे? भगवान रामाची आहे, भगवंताचं ज्ञान आहे, भगवंताचा आशीर्वाद आहे. अजून काय काय
जिनोनी काम क्रोध दमुनी इंद्रियाचे द्वंद्व खरोले विषयाचा कंद
परमानंद
परमानंद पावेले.
विषय विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू. हे विषय आहे, कोणाला आवडते कोणाला नाही. काम क्रोध मद मच्छर हे सहा विकार ज्याने केले, देव पावे असे गेलो, देव मी झालो, आहे की नाही? काय या ठिकाणी मायबाप मजा आहे रामाची. नाथबाबांनी सुंदर रामायण गोड केले. यासाठी पुष्कळ सांगायला लागलो, सांगावं वाटायला लागलो, पण बंधन आहे. बंधनामध्ये शॉर्ट बट स्ट्रिक्ट, थोडक्यात अति महत्वाचं अति गोड सांगून पुढे व्हायचं.
त्यासी द्रष्टे द्रष्टा दर्शन, ध्याय ध्याता आणि ध्यान, न्याय ज्ञाता आणि ज्ञान, अवघे चिदघन भासत.
बोला काय काय भासती खालती होई. ध्येय ध्याता आणि ध्यान, मग ज्याला या ठिकाणी ध्येय ज्या गोष्टीवर ठेवलं, ध्यातामध्ये आकर्षण केलं आणि ज्ञानमध्ये या बुद्धीमध्ये प्रकाश पडला किंवा सर्वासाठी राम देहात ही एक असा ज्याचा अनुभव आला त्याची वृत्ती सांगतात.
हे सज्जनाचे लक्षण लुप्त जग विशेषण, सांगो त्याचे चिन्ह
आता हो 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 बाबा बाबा
सावधान.
परिसावी. आता सज्जन माणसाचे दृष्ट झाले, जे लुप्त झाला, ज्याने काम लोभ मद मच्छर ही एक एक विकार ज्यानं घेतला आहे, त्यात एक by step by step step by step, first second third four five पाहिला
द्रव्य लाभ देखे जपासी, सदा ओळखे तयासी, अणुमात्र लंगर उचनासी,
वा बाबा सर्वस्वी
मने सर्वस्वेसी मी दास.
दास तुझा. ज्याच्यापाशी पैसा आहे, पैसा तेरे तीन नाम, परस परशु परशुराम. नाही बा, या पैशाला तीन नाव होतं बरं का, तीन नाव होतं. थोडूसा पैसा का हे परशा आहे म्हणते, जरासं कमा परशु झाला. आणि सगळ्यात बिल्डिंग भांडी शेत घेतलं भगवान परशुराम. मग असा या ठिकाणी आमचे गुले महाराज गावाकडे आले, श्रीमंत संत शांत. मग माझ्यासारखा म्हणतो, महाराज या बसा, राम राम, सुस्वागतम, welcome, या बसा, काय करू, कॉफी करू का, हा विकासन घेता का, पोहे करू का? म्हणजे पैशाकडे पाहून जे लोक बघतात त्याचा विषय करतो.
देखे धनवंत व्यवहार सजने, त्याचे याते आदर, विरक्त देखोनिया कसर, स्वयं दातारे बैसवी.
बाबा हो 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 बैसवी.
श्रीमंता संग श्रीमंत, गरीबा संग गरीब, झोळीवा संग झोळी. मग आपल्यासारखी त्याला एक गाडी, मला एक माडी, त्याची काय जोडी. मग महाराज आहे काय का बसायला गाडी ऐक नाही, मग दिसायला बॉडी, त्याला लांब लांब दाढी, मग म्हणायचं जय हरी, मग जय हरी, जय हरी, ऐकी नाही मग म्हणायचं. पण पुढे ऐकायचं
मने भगवंताचे कोण सता, सिद्ध ईश्वर दत्त भोग असता, सांडून धरली तापसता,
बोला हो हो
आभागे
केवळी पाय. देवाला दिलेलं सरत नाही आणि माणसाला दिलेलं पुरत नाही. देवाने सरतच नाही. किती विकवा, आता लक्ष होईल आमच्या लक्ष्मी आहे शेतात काही टाकू द्या, सुजलाम सुफलाम, आहे की नाही? मग देवानं दिलं तरी म्हणते काहीच नाही. देव म्हणते बरं, एकदा पाहते, दोनदा पाहते, तीनदा पुराणच सगळे घेऊन खटून होतं की मग
विशेषणाचा जोणार त्याचा आयचा विचार, आता कामातुर जोल रे, संक्षेपाकर सांगेल.
आता सांगे पैसे वाला झाला. आता कामातून ज्याच्या दृष्टीमध्ये या ठिकाणी स्त्री भरली त्याचा विषय पाहूया.
स्त्री काम ज्याचे चेते,
ना
माय बरी ते ओळखती, स्त्री रूप झाली व्रती,
बोला बोला बोला.
जग देखती स्त्री रूप.
स्त्री रूप ज्याच्या शरीरामध्ये काम नावाचा ज्वर झाला त्याला काहीच कळत नाही. मग हे काम का निर्माण होतो? घरी चांगलं खात नाही, ही आंबट खाते, तिखट खाते, हा तेलकट खाते, म्हणून याची वृत्ती लई मीठ खाते, म्हणजे कामातूर होते. जरी या ठिकाणी आई आली, मावशी आली तर तो ओळखत नाही, कारण याच्या डोळ्यामध्ये काम निर्माण होतो. ते म्हणजे काय भाऊ आम्ही स्वामी तो घालो वाचायला, तर त्यावेळेस काय गुलगुल आहे, काय पाखरू कुठलं हो, कोण्या गावचं हो, सारखं त्यामध्ये विकल्प निर्माण होतो. थोडक्यात
बापा भावाचे सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प बोट्या, इतरांचे कायची गोष्ट, सकळ सृष्टी बाजार.
विकल्प बोला बोला. हो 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 माघारी. त्यावेळेस बहिणीला जर भाऊ बोलत असेल, एखादा मुलगा आईला बोलत असेल, तर त्यावेळेस एकांतात असतील, कामातून झाला म्हणजे तो दुरून पाहतो.
याचं काय लफड आहे काय नाही, गुलगुल बोला लागले, कुणीच नाही रे, अंधारात बोला लागले, गुलगुल करते, कोण असतील रे, कोण असतील रे. हे कामात माणूस जर एखादा भाऊ असताना बहीण आणायसाठी जात असेल, बस स्टँडवर गाडी मिळाली नसेल, बाजूला बसला असेल, कामातून बाजूला येतो, कारण ते काय लफडा आहे, काय गुलगुल आहे, का त्याला बहीण भाऊ कळत नाही बोलायले, आई आणि मुलगा कळत नाही. असे कामातून माणसाची हे झालं थर्ड तीन पाहिल्या संपला चौथी.
हनुमाने साधू रत्न आगादन साधू रत्न यादवेत बोध लेले राक्षसाच्या कपाट भेदन साधुत्व शोध नमो.
वा वा नमो फर्स्ट सेकंड थर्ड चौथी पाळी आहे भगवान रामाचा. भगवान रामाचा असताना दूत हनुमान आहे. हनुमंताच्या अंगी असणारे सर्व विकार दूर गेले होते. मग त्यावेळेस असा पाहिजे, पुत्र द्यावे ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. तुमचा आमचा असं नाही, पुत्र द्यावे गुंडा ठेवना शेजारीचा भिंता झेंडा. हे आमचं असं आहे काटकमी भितर. पण माझ्या मात्र तसे नव्हते, माझ्या मात्र सत्वशील होते, ज्ञानी होते, सर्व या ठिकाणी विकार बाजूला करते. काय काय
दिव्य आश्रम मनोरम खोलिया उत्तम
हो हो हो
नमरे करिता परवंग मन अति सप्रेम हरिरंगे.
हरिरंगी हरिच्या दासा हरी जाई जैसा. पहा, हरीचे दास जगा बाजूला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अध उदर सर्व ठिकाणी या ठिकाणी भगवान पाहतात, भगवान रूप पाहतात, राम रूप पाहतात, है की नाही? असं याची दृष्टी असता माझ्या माध्यमातून होती. त्यांनी बघितलं, लगेच घालत आले आणि साष्टांग नमस्कार करण्यासाठी या बसलेल्या डुप्लिकेट राजा रावण बनवलेला या कालनेमीला नमस्कार करण्यासाठी वरदान आहे.
येरू स्वकार्य अति कुशल आला देखून गोळांगुळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमळे वंदना.
बोला बोला वंदना घाली लोटांगण वंदील चरण. लगेच माझे वाटतंय दूर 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 त्या बसलेल्या जपी तपी त्यानं पोट खाली घातला होता, पट्टा लावला होता, बसायला वटा होता, हातात चिमटीचा तुकडा होता, जटा होत्या, त्याच्याकडे माझी मारते येऊ लागले.
रामचंद्र भगवान की जय.
इथपर्यंत या देशा देवादेवी धावत्या वेगात या सांगण्याचा प्रयत्न केला. वेळा बऱ्याच राहिला, कारण इथं थोडक्यात अतिमहत्व सांगावं लागते तर या ठिकाणी पुढे गाडी जाते.
न सगळ्या विलंब म्हणल्यावर आमचं काही नाही. म्हणून या ठिकाणी किंबहुना तुमचे केले धर्माचे स्थितीस दिले, येथे देऊन माझे पाईपण बोललेले कुरविले उत्तर करा क्षमा अपराध महाराज.